Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एल टी टी चेन्नई एक्सप्रेसच्या गाडी क्रमांक बारा एकशे त्रेसष्ट डाऊन कर्जतकडे येणाऱ्या पहिल्या जनरल डब्यातून एक इसम एकोणतीस लहान मुलांसह संशयास्पद परिस्थितीत प्रवास करत असल्याची माहिती मिळाल्याने रेल्वे पोलिसांनी तातडीने कारवाई केली. माजी मनसे रायगड जिल्हा सचिव व सध्या शिवसेना नेत्या आकांक्षा रांकित शर्मा सावंत व त्यांच्या सहकारी सेजलताई नागावकर यांनी ही बाब रेल्वे जी आर पीच्या पंधरा बारा या हेल्पलाईन क्रमांकावर कळवली होती. त्यानुसार रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटांची कर्जत रेल्वे स्थानकावर चेन्नई एक्सप्रेस आल्यानंतर पोलिसांनी डब्यात तपासणी करून एकोणतीस लहान मुले व त्यांच्यासोबत असलेल्या व्यक्तीला खाली उतरवले. सदर इसमाचे नाव मोहम्मद जलाल उद्दीन मोहम्मद फिदा हुसेन सिद्दीकी, वय अठ्ठावीस वर्ष, व्यवसाय मदरसा शिक्षक असून तो बिहार राज्यातील अररिया जिल्ह्यातील जोकीहाट ब्लॉकमधील रहिवासी आहे. त्याने दिलेल्या माहितीनुसार ही सर्व मुले त्यांच्या नातेवाईकांची असून कर्नाटकातील रायचूर येथील मदरसामध्ये कुराण व उर्दू शिक्षणासाठी नेण्यात येत होती. रेल्वे पोलिसांनी तात्काळ या सर्व मुलांच्या नातेवाईकांशी संपर्क साधून त्याची खात्री केली. तरीही सर्व एकोणतीस बालकांना वैद्यकीय तपासणी करून बालगृह कर्जत येथे संरक्षणार्थ ठेवण्यात आले आहे. सदर कारवाई पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई रवींद्र सिसवे, उपायुक्त मध्य परिमंडळ लोहमार्ग मुंबई मनोज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी खाडे आणि पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांच्या नेतृत्वाखाली पुढील कारवाई करण्यात येत आहे. स्थानिक नेत्यांच्या सतर्कतेमुळे आणि रेल्वे पोलिसांच्या तत्परता कारवाईमुळे बालकांची संशयास्पद वाहतूक थांबवली गेली. ही बाब नक्कीच उल्लेखनीय आहे.